फिरतीच्या या रंगी राया चिंबोली मी झाले. राया सोडा आता तर्क, येळ नाही बरी, पुन्हा भेटू कवा तरी सजना. मला जाऊ द्या न घरी.
लावणीची संस्कृती कदाचित कदाचित ते जपत असतील, चौफुल्याचे संबंध जपत असतील. म्हणजे ज्या पक्षाला पवार साहेबांनी हाताखांद्यावर वाढवलं, जो पक्ष घराघरात आपला पक्ष म्हणून लोकांनी नेला, घड्याळ निशाणी घराघरापर्यंत गेली, तो एक तो चोरून नेला आणि त्या चोरलेल्या पक्षाच्या कार्यालयात काय कुठली लावणी म्हणाले,
वाजले की बारा.
या पक्षाचेच बारा वाजवून टाकले. म्हणजे वाईट या गोष्टीचं वाटतं की पवार साहेबांच्या पक्षामध्ये, म्हणजे हा खरा ओरिजिनल पवार साहेबांचाच पक्ष आहे. तुम्ही भलेही तुम आता तुम्ही तो कसा खेचून नेला, काय खेचून नेला, त्याच्यात राजीव कुमार निवडणूक आयोगाचा किती मोठा हात होता, ते सगळं आता जाऊ द्या, ते इतिहास जमा झालं. अशा प्रकाराने होणं हे लाजीरवाणं आहे, लज्जास्पद आहे. कारण का शेवटी एक लक्षात आहे की पक्ष आत्ता तुमच्यात असेल पण ते पक्षाचा जन्मदाता कोण? शरद पवार. आणि त्यांच्या पक्षामध्ये दुसरीकडे गेल्यानंतर अशा प्रकारचे लावणीचा कार्यक्रम, तुम्ही काय म्हणता शिट्ट्या बिट्ट्या वाजवल्या काय,
टाळ्या.
म्हणजे लावणीचं जे त्यांचं नातेसंबंध आहेत ते संपलेले दिसतात त्यांना.
ते यशवंतरावांचा वारसा सांगतात पण अजित पवार भाषणांमध्ये.
काय बोलायचं आता, चौफुल्याचे कोणाचे संबंध आहेत ते ते तपासावे लागतील.